दीड वर्षापूर्वी महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं आणि शिंदे गटाचं सरकार आलं. सरकार आल्यानंतर नियमाप्रमाणे आमचे एकशे चार एकशे पाच आमदार त्या ठिकाणी काम करत होते. इथं पुणे जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने चंद्रकांतदादा पाटील साहेबांना दिली. पाटील साहेबांना त्या ठिकाणी पालकमंत्री पदाची संधी मिळाल्यानंतर आमच्यासारखे सर्वसामान्य घरातले कार्यकर्ते त्यानंतर जिल्हा नियोजन समितीवर काम करत होते. काम करत असताना पहिल्या मिटिंगला आम्हाला प्रत्येक जिल्हा नियोजन सदस्याला पंधरा ते वीस कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपापल्या मतदारसंघात काम करण्याकरता दिला. त्यानंतर दुसरी एक मिटिंग झाली. ती मिटिंग साधारण एकोणीस मे रोजी झाली. एकोणीस मे रोजी मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आपले देशाचे नेते पवारसाहेब उपस्थित होते, बारामतीच्या खासदार सुप्रियाताई उपस्थित होत्या, आत्ताचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते. सात महिने झाले त्या मिटिंगला. त्याच्यानंतर साधारण तीन जुलैच्या आसपास जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांच्याकडं खरं तर ते इतिवृत्त गेलं होतं, तिथून कलेक्टर साहेबांच्या सहीला गेलं होतं जिल्हाधिकाऱ्यांच्या. मग जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीला गेलं असताना तो अजित पवार गट हा सत्तेमध्ये सहभागी नव्हता. खरं तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेस त्या विकास कामांच्या ह्याच्यावर सही करायला पाहिजे होती, पण त्यांनी कुणाच्या दबावामुळे सही केली नाही, ही एक संशोधन करण्याजोगी गोष्ट आहे.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील असतानाही अजित पवार सत्तेत सहभागी झाले आणि त्यानंतर अजित पवारांनी पालकमंत्रीपद आपल्याकडे खेचून आणलं आणि तिथूनच चंद्रकांत दादा आणि अजित दादा यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाली. पुणे जिल्हा नियोजन समितीचा निधी उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना डावलून आपल्याच पदाधिकाऱ्यांना दिल्याचा आरोप जिल्हा नियोजन समितीतील भाजप आणि शिंदे गटाच्या सदस्यांनी केलाय. त्यामुळे आता पुण्यात अजित पवार गट विरुद्ध भाजप शिंदे गट असा नवा संघर्ष पेटण्याची चिन्ह निर्माण झाली आहे. मात्र या वादावर पुण्याचे माजी पालकमंत्री आणि भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी माध्यमांसमोर बोलायला नकार दिला आहे.
दादा दादा बाईट करूयात ते.
नाही, बाहेर कशाला?
आज ही मीटिंग आणि एक D P D C D P D D P D सीचा पण एक विषय आहे.
ही आमची रुटीन बैठक दर महिन्यालाच होते. नाही,
ते आज ते अ, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांनी निवेदन दिलं ते.
तुमच्यापासून अंतर ठेवून उभं राहिलेलं बरं.
नाही नाही म्हणजे
यांचा यांचा बाईट घेऊन नाही, आता या रुटीन आमच्या जिल्हा बैठका असतात.
एक ह्याच्यावरती करूया, बैठकांवरती करूया.
तुला मी तुला मी मित्र म्हणून बोलतो.
नाही सर. <laughs>
माध्यमांसमोर जरी चंद्रकांत पाटील काहीही बोलले नसले तरी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मात्र चंद्रकांत दादा यांनी अजितदादांच्या विरोधातील कार्यकर्त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्यात. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी सुरुवातीला आपण अजितदादा यांच्याशी बोलू, ते हा प्रश्न मार्गी लावतील असं आश्वासन आपल्या कार्यकर्त्यांना दिलं. मात्र त्यानंतरही निधी न मिळाल्यास कोर्टात जाण्याची तयारी ठेवा अशा थेट सूचनाच चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांना केल्यात अशी ही चर्चा आहे.
त्यामुळे आता चंद्रकांत दादांनी अजितदादा यांच्या विरोधात मोर्चा उघडल्याचंच बोललं जात आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांचा नेमका आरोप काय, त्यावर एक नजर टाकूया. भाजप आणि शिंदे गटाच्या दहा सदस्यांनी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देऊन गंभीर आरोप अजित पवारांवर केलेत. पालकमंत्री अजित पवार यांनी भाजप आणि शिंदे गटाला डावलून राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आणि आपल्या समर्थकांना जवळपास आठशे कोटी रुपयांचा निधी वितरित केलाय. मात्र ही कामं तत्काळ थांबावीत, अन्यथा आम्ही न्यायालयात जाऊ, असा गंभीर इशारा भाजप आणि शिंदे गटाच्या सदस्यांनी दिलाय.
तीन चार महिन्यांनी अजित पवार गट हा भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये सहभागी झाला. सहभागी झाल्यानंतर या ठिकाणी पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी माननीय अजितदादा पवार साहेबांना मिळाली, त्याबद्दल बी आम्हाला आनंद आहे. पण त्याच्यानंतर सात महिन्याचं इतिवृत्त आम्हाला मिळलं नाही आणि आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुमच्यासारख्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्हाला असं समजलं की पासष्ट ते सत्तर टक्के निधी हा अजित पवार गटासाठी ठेवलेला आहे आणि वीस टक्के निधी हा दादांनी स्वतः त्यांच्याकडे ठेवून दहा टक्के निधी फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. जशी त्यांना स्वतःला पुणे जिल्ह्याच्या विकासाची काळजी आहे तशी आम्हालासुद्धा काळजी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या वाट्याचा निधी आम्हाला मिळाला पाहिजे. जर तो निधी आम्हाला मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाऊन ह्या निधीवर कसा थांबवता येईल ह्याच्याबाबत विचार करत आहोत. किंवा आमचे जे वरिष्ठ आहेत मग त्यामध्ये चंद्रकांत दादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांच्या संग आम्ही सर्व जिल्हा नियोजित सदस्य एवढ्या दोन दिवसात भेट घेऊन त्याच्यावर काय मार्ग काढता येतो का बघणार आहोत. नाहीतरी आम्ही काल जिल्हा अधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, त्याच्यानंतर जिल्हा नियोजन सदस्याचे म्हणजे जे पदाधिकारी आहेत ते सर्व मिळून जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांकडे बी काल आम्ही निवेदन दिले आणि त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. त्याच्यावर जर एवढ्या दोन दिवसात मार्ग नाही निघाला तर त्या आठशे कोटीच्या निधीला आम्ही स्थगिती देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. हा, आम्ही सर्व जे आता अध्यक्ष आहेत, सर्व मंडल अध्यक्षांची आता अख्ख्या पुणे जिल्ह्याच्या मंडल अध्यक्षांची आता बैठक आहे. खरं ती संघटित म्हणजे संघटनेसाठी बैठक आहे. संघटनेत नवीन नवीन आता <clears throat> पदाधिकारी निवडून आलेले आहेत, त्यांना कामाची रूपरेषा सांगण्यासाठी दादांनी या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं आहे. पण त्या ठिकाणी आम्ही काय करणार आहोत की हा विषय दादांच्या कानावर घालणार आहोत की जर आपल्या कार्यकर्त्यांना निधी मिळाला नाही तर आपली संघटना वाढण्याकरता आपल्याला मर्यादा येईल पुणे जिल्ह्यात, त्याकरता आम्हाला आमच्या हक्काचा निधी मिळाला पाहिजे आणि आमच्या ग्रामीण भागातील प्रत्येक तालुक्याला न्याय मिळाला पाहिजे. असं म्हणता येणार नाही, ती त्यांची चॅटर्जी आहे, ज्याला त्याला ज्याचा त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे. आम्हाला सुद्धा आमचा पक्ष पुणे जिल्ह्यात वाढवायचा अधिकार आहे, त्यामुळं आम्ही आमच्या म्हणण्यावर ठाम आहे. नाही नाही शिंदे गटाला बी नाही मिळाला आणि भाजपच्या बी पदाधिकाऱ्यांना आम्हाला निधी मिळाला नाही. सात महिन्यापूर्वी जी आम्ही बारा ते पंधरा कोटीच्या कामांची शिफारस केली होती त्यातलं एकही काम हे इथून मंजूर झाल्यानंतर ह्या कामाचं बुकलेट ह्याला जातं जिल्हा परिषदेला आणि जिल्हा परिषदेच्या सी ओकडून त्याच्या प्रमा निघतात. परंतु काल आम्ही गेल्यानंतर त्या तिथं आम्ही अर्ज दिला, त्यामुळे त्या प्रमा थांबलेल्या आहेत आणि आम्हाला बाहेरून म्हणजे प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियातून अशी माहिती कळली की आम्हाला निधी दिला गेलेला नाही, तिथं आम्हाला डावललं गेलं आहे.